कॅलेंडर आहे. तुम्ही म्हणा बरं, फायनल म्हणा बरं तुम्ही. द्यायचं मला हो. थांबा शेठ, शेठ शेठ थांबा हो शेठ.
हिचं चालू आहे ना?
थांबा, तुम्ही नाही म्हणू नका. थांबा, लय बोलत नाही, फक्त लय बोलला मला म्हणू द्या. हा बघा, ऐक प्रकार घ्यायचा. बाकी बोलत नाही, तुमचं राहिले मला भाव द्या.
फक्त सकाळी भवानी म्हणून हा चाललंय.
ऐका एक मिनिट, आम्हाला फक्त चहा पाजा सकाळ सकाळ. अजून कोणाची भावानी नाही, तुमची भावानी झाली, अजून भावानी करा.
भवानी आपण आपण मानते. ए थांब, मानते पहिली भवानी आपली असते शनिवारी.
ऐका बरं, एक मिनिट ऐका, तुम्ही ऐका फक्त जरा. बाकी बोलणार ही महाराज आहे, यांच्या हातात तोटा होत नाही, ते काही पिणार आहेत. तुमचं आम्हाला काय खायचं नाही.
आम्ही निरगण म्हणजे निरगण.
हा, ही कापडे फक्त ही कुठं नाही, कुठं नाही वाटतं, पण हे माणूस वेगळा आहे. ऐका एक मिनिट, आपलं बी खोटं, तुमचं बी खोटं आहे, जर द्या. नाही नाही बोल नका. ते चला कोण हाल हाल तसं बोल नका.
किती दिवस टाइम आहे ह्याला? किती दिवस आहे? पंधरा दिवस.
लवकर बाकी बोल साडेआठ घ्यायची वाजी जावा का ठेवा. बाकी बोल नका, मॅडम असं काय तुम्ही बाय काय दिली बाय बाबा दिली की
हम्म.
या इकडं पुन्हा मागे मोरा मागे मोरा काय पुढं
चला ना आपलं.
कसं गेला व्यापारी?
तिला बाकी बोल नका.
कशी दिले?
बघून काय काय अर्थ
एक पाच एक पाच एक पाच.
एक पाच.
माग मोर काय करायचं अर्थ आहे का?
तेव्हा हे मा- मालकाला घ्या पुढे, जाहीर करा हे.
पुढं काय हो राहिलाय?
लाईव्ह व्यवहार आहे बघा.
मामा इथं उभा राहा.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे? वापळे. किती वेळ आहे? पहिला रो. दाताला कसा आहे? चार दात. किती दिवस टाइम आहे अजून? दहा दिवस. किती किंमत सांगताय? एक लाख चाळीस. मोबाईल नंबर सांगा की.
सत्त्याण्णव सहासष्ट चाळीस
हा हा.
कुठल्या गावचे?
वांगी.
हम्म, अं,
वांगी. किती वेळ आहे?
पहिल्यांदा.
पहिल्या येताच आहे.
पहिला रो. कुठल्या ब्रेडचा आहे?
ए बीच.
ए बेस्ट आहे काय?
हा.
बरोबर. दाताला कसा आहे?
दुसरं.
दुसरा आहे काय?
अजून
किती दिवस टाइम आहे ह्याला अजून?
अजून पंधरा दिवस टाइम आहे.
पंधरा दिवस. किती किंमत सांगताय?
सांगतो सव्वा लाख रुपये. हा.
मोबाईल नंबर सांगा की.
चौऱ्याऐंशी बत्तीस एकाहत्तर चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी.
चौऱ्याऐंशी बत्तीस एकाहत्तर चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी.
ब्रीडचं कालवड आहे बघा. एक तर ब्रीडची कालवड बाजारात येत नाहीत. आलेल्या आहे, ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी नक्की कॉल करून लवकरात लवकर घेऊन जावा. शेतकऱ्याचा कालवड आहे, किंमत कमी जास्त केली जाईल. एक नंबर.
काय करीत नाही ती का लाथ रे.
की थाप.
दिली की.
ठीक आहे. कशी?
सत्तेचाळीस.
सत्तेचाळीस हजार. एक नंबर.
सत्तेचाळीस हजार फक्त.
नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावात आहे?
कुरडू कुरडू.
कुरडू. किती वेळ येत?
तिसऱ्या जाईल.
तिसऱ्या येत आहे.
हा हा.
किती दिवस टाइम आहे हिला?
येईल.
येईल रे.
गेलेले आहे. खाली काय आहे?
रात्री का खोड आहे खोड.
खोंड. दूध किती आहे इथं?
हा, दूध आता वीस लिटर वीस.
दूध वीस. किती झाला हिचा व्यवहार?
एक दहा.
एक लाख दहा लाख. कुठे विकली?
परभणी.
परभणी.
नंबर सांगा तू.
एक्क्याण्णव अडुसष्ट
हम्म
हा
तेहतीस
हम्म
हा हा.
पंच्याऐंशी सदोतीस.
सदतीस.
हा, कुरडू सांगितली कुरडू.
सगळ्यापेक्षा हिसाब आहे, लक्षात ठेवायचं. सगळ्यापेक्षा हिसाब आहे आपलं.
कसे दिले
बघ बघ बघू दे त्यांना. बस बघा इथे बस.
हो मामा?
काय नको.
ए तसं धर नको लय.
बस बाबा बस.
कसं झालं मामा व्यवहार?
नीट गाय हाकलावी.
येते तिसला
तेहतीस हजार पार्टी.
कोण आता का नाही घे काना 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 फिर हातावर घे. पण कसं असतंय आम्ही बी
नॉमिनल बाला आहे रे बाळा.
आमची हालत आहे का ही? आम्ही बी शेतकऱ्यापासून आणलेली असती तर पाणी निघतंय का दूध निघतंय का चेक करून घे.
ऐक ऐक आपा द्या हात आहे अहो का तुम्ही शिजवून दुसऱ्याला. ए बाबा ए बाबा ए बाबा इकडे
दोन आहे ते एक नाही.
बोलू का शब्दाला दोघांना किंमत द्यावी. सकाळ सकाळ चहा प्यायची. सुट्टी बिटी काय जाऊ दे तिकडे, ह्याची सुट्टी तिकडे सुट्टी गुंडाळून आपण काय करू, टमाट्याला बांधू आपण. ऐका
आव्हान नाही ते ती पार्टी.
वीस लिटरची गाय आपण म्हणून तेवढ्या शब्दाला दिली. वीस लिटरची गाय.
एक लाख पंधराला व्यवहार झाला बा. किती वेळ आहे?
हे दुसरं आहे.
दुसरं काय सांगता?
हम्म. पासष्ट हजार.
पासष्ट हजार फक्त.
हम्म.
ते
तिचं पंच्याऐंशी.
आणि ते
तिचा पंच्याण्णव.
बरं, एकदम मापात किमती आहे त्या सगळ्या वीस प्लसच्या गाय. आणि नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव नव्वद नव्वद अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी. महेश चव्हाण, परितेवाडी.
अठ्ठ्याण्णव. ओके. विकला का जोडा? कसा दिला? एक एक लाख पंधराला. किती वेताच्या गाय आहेत? तिसऱ्या वेताच्या गाय आहेत. आणि दूध किती? अठरा अठरा लिटर चालते. कुठे दिल्यात गाय?
निमगावला दिलाय का? बर, जोरात आहेत बघा. एक लाख पंधराला जोडी. सांगोला गाय बाजार. एक लाख पाचला गेले बघा. मोडनिंब गाय बाजार पहिल्या वेताच कालवड आहे. ही एक लाख पाचला गेले दुसऱ्या वेताची. हे कशी गेली? ही पण एक पाचला गेली बघा.
नाही, उद्या उद्या दिवस थांबायचं.